आपल्या देशातील सर्वात लहान वयाची श्रीमंत महिला कोण आहे, तुम्हाला माहीत आहे का? चला जाणून घेऊया. तर या महिलेचं नाव आहे कनिका टेकरीवाल. आपण हवाई सुंदरी व्हावं असं अनेक तरुणींचं स्वप्न असतं, तर काही तरुणींना पायलट होण्याची इच्छा असते. पण आपलं स्वतःचं विमान असावं असं स्वप्न पाहणाऱ्या तरुणी क्वचितच असतील. त्यापैकीच एक आहे कनिका टेकरीवाल. अंबानी, अदानी यासारख्या उद्योगपतींसह भारतात फार मोजक्याच लोकांकडे स्वतःचे खासगी विमान आहे. मात्र कनिका तब्बल 10 विमानांची मालकीण असलेली भारतातील एकमेव स्त्री आहे. आणि कनिकाची सक्सेस स्टोरी सुद्धा खूपच प्रेरणादायी आहे. 23 वर्षाच्या कनिकाला भारतातील सर्वात यशस्वी उद्योजिका मानलं जातं. धाडस, मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर अशक्य गोष्ट ही प्रत्यक्षात पूर्ण करता येऊ शकते हे कनिकाने सिद्ध करून दाखवलं. 2011मध्ये वयाच्या 21व्या वर्षी कनिकाला कर्करोगाचं निधन झालं. या आजारावर मात करत कनिकाने भारतातील सर्वात मोठी खासगी जेट कंपनी स्थापन केली. जेट सेटेंगो असं या कंपनीचं नाव आहे. 2012मध्ये कनिकाने तिचा जेट सेटेंगो नावाचा स्टार्टअप सुरू केला. विमान भाड्याने देणारी ही भारतातील पहिली कंपनी आहे. कनिकाची ही कंपनी चार्टर्ड विमान आणि हेलिकॉप्टर भाडेतत्वावर उपलब्ध करून देते. ही कंपनी अग्रण्य एअरक्राफ्ट एग्रीगेट म्हणून प्रसिद्ध आहे. आतापर्यंत ह्या कंपनीने 1 लाखापेक्षा अधिक प्रवाशांना सेवा दिली आहे. जेट सेटेंगो कंपनीमार्फत तब्बल 6000 यशस्वी उड्डाण झाली आहे. कनिकाच्या जेट सेटेंगो ह्या कंपनीची उलाढाल 150 कोटी रुपये आहे. 2023 ते 24 या वर्षात या कंपनीने 341 कोटीची कमाई केली आहे. कनिकाच्या कंपनीत उद्योगपती पुनीत दालमिया आणि क्रिकेटर युवराज सिंग यांनी देखील गुंतवणूक केली आहे.